नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सकाळी हॉस्पिटलला जाऊन आले, जिमला देखील जाऊन आले, घरी येऊन आता फ्रेश झाले आणि चहा वगैरे पण घेतला. आत्यानी कापण्याचं पीठ मळून ठेवलं आहे. आता सगळेजण मिळून आम्ही कापण्या बनवणार आहे. आत्या या ठिकाणी कापण्या लाटायला बसलेल्या आहेत आणि मदतीला आहे नित्तू. काय करते नित्तू? हा, उन्हाळा संपला की चाहूल लागते ती पावसाची आणि एकदाचा का पाऊस सुरू झाला की सगळ्यांना ओढ लागते ती आषाढी एकादशीची. आषाढी एकादशी संपताच काही दिवसात येतो तो म्हणजे बेंदूर किंवा बैलपोळा. खेडेगावात बैलपोळ्याच्या दिवशी बरेच पदार्थ तळले जातात, त्यामध्येच एक पदार्थ बनवला जातो तो म्हणजे कापण्या. पण शहरात बैलपोळा काही नसतो, कोणाच्या घरी बैल वगैरे नसतात किंवा शहरात जनावरच बघायला भेटत नाहीत, त्यामुळे इकडे बैलपोळा बेंदूर साजरा केला जात नाही. तर अशा वेळी आपण आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा कापण्या बनवून खाऊ शकतो. आषाढात कापण्या खाण्याला किंवा तळलेले पदार्थ खाण्याला विशेष महत्त्व आहे, कारण यावेळी आपली पाचनशक्ती चांगली सुधारलेली असते, त्यामुळे आपण जे काही पदार्थ खाऊ त्याचा आपल्या शरीराला चांगलाच फायदा होतो. त्यामुळे याला आखाड तळणे देखील म्हणतात. आणि आईचा आवाज ऐकून नेहमीप्रमाणे आपलं बाळ धावत आलं की आई काय बोलते एकटीच, मामा आला नाही, मग कोण आलंय? आत्तू आली, खाऊ आणला आत्तूने. चल भेटूया आपण आत्तूला. देखो कोण आ गया. <laughs> नित्तूची आत्तू आलेली आहे घरी आणि नित्तू विचारते की मामा का नाही आला. कालपासून नित्तू वाट बघते, नित्तूला माहीत नव्हतं तरी पण ती म्हणते की आत्तू मामा आले का. आणि या ठिकाणी आपला आखाड तळून झालेला आहे. या दोन रंगाच्या तुम्हाला कापण्या दिसत असतील पण ह्या एकच आहेत. या थोड्याशा मी जास्त भाजलेल्या आहेत आणि आत्या म्हणाल्या की जास्त भाजू नको, थोड्या गवळ्या गवळ्याच ठेव जेणेकरून की चावल्या जातील. आत्यांना थोड्या चावण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्या त्यांनी अशा काढायला सांगितल्या आणि बाकी सगळ्यांसाठी मी अशा बनवलेल्या आहेत. गुड मॉर्निंग सर्वांना. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि काल रात्री मला खूप जास्त प्रमाणात त्रास झाला, मला खूप सिव्हिअर हेडेक झालं आणि चक्कर देखील येत होती. मी काल जिममध्ये माझ्याकडून एक चूक झाली, म्हणजे मी खूप जास्त प्रमाणात व्यायाम केला. असं वाटतं ना की लोकं तीन महिन्यात दहा किलो पंधरा किलो कसे कमी करतात आणि आपण पण करतोय पण काही इफेक्ट होत नाही. त्यामुळे मी ठरवलं की आपण थोडा एक्सटेंड व्यायाम करूया.
त्यामुळं मी काल पंचेचाळीस मिनिट इन्क्लाइन पोझिशनमध्ये ट्रेडमिल केलं आणि मला पंधरा मिनटातच चक्कर यायला लागलेली होती. पण मी म्हटलं की ठीक आहे, करूया आपण, करूया असं मी करत करत पूर्ण वर्कआउट केला आणि घरी आल्यानंतर मला थोडं थोडं हेडेक सुरू झालं आणि नंतर ते खूपच जास्त वाढलं. त्यामुळं व्लॉग काय बनवलेला नाही, आत्ताच तो व्लॉग कंटिन्यू करतोय. काल टॅबलेट घेतल्यानंतर मला जरा बरं वाटलं, तर आता मी आवरून तयार झाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. चला बाय बाय, हॉस्पिटलला जाऊन आल्यानंतर मग भेटूया आपण. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आले. आज काही जिमला गेले नाही कारण घरी समूह पण आल्यात आणि काल मला त्रास झाला व्यायाम केल्यानंतर, तर म्हटलं एक दिवस आपण सुट्टी घेऊया. घरी येऊन आता फ्रेश झालं आणि आम्ही सगळेजण चाललेलो आहे पाणीपुरी खायला. आमच्या घरातील दोन हिरोईन इथे आवरून बसलेले आहेत, मस्तपैकी गॉगल वगैरे लावून तयार झालेत पाणीपुरी खायला जायला. चला, काय चाललं हे नीतूचं?
हेच एवढंच काम आहे.
आत्या भजनाला गेलेल्या तर त्या देखील आलेल्या आहेत. तर आम्ही सगळेजण मिळून आता मस्तपैकी पाणीपुरी खायला जाणार आहे. चला निघूया. काय म्हणते नीतू? Let's go.
मला नाही बाई यावेळेस फिरवायचं. आणि बारकं लहान बाळ आहे तुझ्याकडं. मग मला पण सर्दी झाली तर मी नव्हती आली, परत ही हिला पण झाली.
बाहेर जाऊन आलो, मस्तपैकी भेळ पाणीपुरी खाल्ली सगळ्यांनी आणि आता घरी आलोय. वेळ झालेली आहे आजची गेम खेळण्याची आणि आज आपल्या गेममध्ये असणार आहेत समृद्धी. तर मजा येणार आहे गेममध्ये, जास्त प्लेयर असणार आहेत. चला आजची गेम काय असणार आहे ते सांगते मी सगळ्यांना. आपल्या गेमचा छोटा प्लेयर खूप एक्सायटेड असतोय गेम खेळायला. नीतू, चला मी गेम सांगते काय असणार आहे. या ठिकाणी आपल्याकडे दहा बॉल आहेत आणि हे बॉल आपल्याला या डब्यामध्ये टाकायचे आहेत, तेही न बघता. तुझ्या पाठीमागे एक डबा ठेवलेला आहे आणि नीतूला त्यात आता बॉल टाकायचे आहेत. Yes, very good, come on Neetu. एक बॉल गेलेला आहे नीतूचा. टाक टाक टाक, नाही लागत.
लागणार लागणार म्हणजे तो कोणाला लागणार.
ते वागते ये.
हा, नेक्स्ट.
टाक.
ये.
वा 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 वा, तुझे किती बॉल गेले डब्यात? आठ.
आता समजा नंबर.
आणि आता आपली खरी गेम चालू होते. पहिला नंबर आहे समूचा. समूच्या पाठीमागे इथे एक डबा ठेवलेला आहे आणि हातामध्ये आहेत बॉल. तर एक एक बॉल आपल्याला समोर बघूनच मागच्या डब्यात टाकायचा आहे. ज्याचे जास्त बॉल जातील डब्यात तो विनर असेल. चालेल? One two three start. <laughs> एक, दोन, नाही.
आज येते डबा फार मागं गेलाय.
नाही नाही, तिथेच पाहिजे डबा, बरोबर आहे. येस, दोन बॉल, तीन बॉल. Yes, very good.
सगळे आज पडलं टाकले.
आणि समूचा स्कोर झालेला आहे तीन. आणि आपला नेक्स्ट प्लेअर आहेत आपल्या आत्या. तर आत्या फुल जोशने खेळतात, मे बी जिंकू पण शकतात. चला start, one two three start. <laughs> आत्यांना अशा तऱ्हेने प्रेशर आलेलं आहे. <laughs> पुढेच बघायचंय,
माझं कशाचं करतेस मोकळ्यावर?
मागे नका टेक.
खिडकीच्या बाहेर टाकते का मग? डब्यात नाही डब्यात. हळू टाकायचं, जोर लावू नको. जादू केली आहे गोविंदा
बरोबर आहे तिथे.
हम्म. जोश में होश खो बैठे.
संपलेले आहेत आत्यांचे बॉल टाकून. आणि डब्यात किती आहेत? झिरो.
काय नाही.
डब्यात काहीच नाहीये,
आता कल्याणीचा
बरं.
सगळे बॉल खाली पडलेले आहेत.
नंबर. आता आहे कल्याणीचा नंबर. स्टार्ट.
आनंद एक.
नाही,
दोन. कसं आलं होतं?
आणि कल्याणीचे टोटल गेलेले आहेत दोन बॉल. टाकू का?
आणि गेममध्ये नंबर आहे मिस्टर nikhil mahamuni यांचा. पोझिशन चेक करतायत.
ओके.
हां, one two three start.
एक, दोन, तीन.
One out, two out, तिसरा आउट.
मागे मी एकदा पण बघितलं नाही मागे.
मी पण नाही बघितलं, मागे नाही बघायचं.
भगवान मेरे साथ है, मेरे साथ है. I am the winner, I am the winner.
कुठं जायचं बॉल? बॉल कुठं जायचं काय ना?
हा, बरं, बरं.
झालं झालं.
अशा तऱ्हेने तीन बॉल. एवढं
आणि आजच्या गेमचे विनर ठरलेले आहेत समृद्धी वेद पाठक. अभिनंदन, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या. एवढं नाहीच काय करायला लागत आहे. बघ, दादा काय वाजवली.
ये. आज गेम खेळायला ना खरंच खूप मजा आली, कारण अ, समृद्धी पण होत्या एक्स्ट्रा मेंबर. नेहमी आम्ही तिघं किंवा चौघं जणच गेम खेळत असतो. जर जास्त लोक असतील गेम खेळायला तर आणखी मजा येते. तुम्हाला आमची गेम कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता वेळ झालेली आहे मूवी बघण्याची. समृद्धी आल्या तर कोणी आलं की आमचं असतं की एखादा मूवी वगैरे बघायचा. तर आज आम्ही टुरिस्ट फॅमिली मूवी डाउनलोड केलाय आणि तो बघणार आहे सगळेजण मिळून.
तू कशाला जाऊ?
नीट तुला काय बघायचं? तुला काय बघायचं?
कुठं बघायचं? शाबास. शाबास.
चला तर मग आता मस्तपैकी एक मूवी बघूया आणि छान एन्जॉय करूया. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बोल.